Siddharth Shirole.
सर्वप्रथम देवेंद्रजी, मी आपलं अभिनंदन करतो की आपण वेळेत जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा आपण पुण्याचे अर्बन रिन्युअलचे जे इश्यूज आहेत ते ओळखले आणि त्याच्याबद्दल हे महत्त्वाचे प्रोजेक्ट जसं एस टी पी असेल किंवा ट्वेंटी फोर बाय सेवन असेल हे मार्गी लावले आणि ते आता प्रगतीपथावरती होताना पण दिसत आहेत. ह्याच्यामध्ये आपण ट्वेंटी फोर बाय सेवनमध्ये दोन गोष्टी करतो. जसं तुम्ही म्हणाला की आपण वॉटर स्टोरेजची कॅपॅसिटी पण वाढवतोय आणि आपण वॉटर लॉसेस सुद्धा कमी करतोय. त्याच पद्धतीने आपल्याला वॉटर कन्झर्वेशन किंवा रेन वॉटर हार्वेस्टिंगवरती खूप लक्ष देणं गरजेचं आहे. कारण जे आधी तीनशे ती म्हणजे आज आता तीनशे तीनशे फूट जरी बोर मारली तरी पाणी लागत नाहीये आणि कॉन्क्रिटायझेशन पण वाढतंय. आणि त्याचबरोबर जे आपलं रिडेव्हलपमेंट आहे, आधी पुणे बाहेर वाढत होतं, आता रिडेव्हलपमेंटमुळे पुणे परत सेंट्रली पण वाढायला लागले आणि त्याच्यामुळे ग्राउंड वॉटर लेवल ही खाली खाली जात चालली. आपली एक पॉलिसी ह्याच्यावरती आहे कॉर्पोरेशनमध्ये, पण त्याचं इम्प्लिमेंटेशन नीट नाहीये. दुसरी गोष्ट, जसं तुम्ही विजनरीली हे ठरवलं की पुढच्या दहा पंधरा वर्षाला हे प्रोजेक्ट्स महत्वाचे आहेत आणि ते लागणार आहेत, तसंच आता पुढे रेन वॉटर हार्वेस्टिंगची सुद्धा पॉलिसी ह्याला एकदा रिव्हिजिट केलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने त्याचं स्ट्रिक्ट इम्प्लिमेंटेशन हे प्रत्येक म्हणजे पुणे शहरामध्ये म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या माध्यमातून झालं तर जे तुमचं वॉटर कन्झर्वेशनच्या बाबतीतला जो महत्वाचा मुद्दा आहे तो खूप महत्वाच्या पद्धतीने ॲड्रेस होईल. आणि दुसरं म्हणजे आपल्या ज्या विहिरी आहेत पुण्यामध्ये, खूप जुन्या विहिरी आहेत, ह्याचं संरक्षण आणि संवर्धन ह्याच्याबद्दल सुद्धा सिरियसली ऍक्ट केलं पाहिजे. आणि त्यामुळे मला आपल्याला दोनच प्रश्न विचारायचे आहेत की ह्याच्यामध्ये एक रेन वॉटर हार्वेस्टिंगच्या संदर्भात पॉलिसीला रिव्हिजिट करून पुन्हा ती स्ट्रिक्टर इम्प्लिमेंटेशन, जसं आपण बांधकामाच्या इतर ज्या बाबी असतात त्याच्यात फार स्ट्रिक्ट इम्प्लिमेंटेशन करतो की कम्प्लिशन सर्टिफिकेट मिळत नाही, त्याच्यानंतर त्याची पाहणी होणं, असं आपण एन्फोर्स करणार का? आणि दुसरं जे नॅचरल रिसोर्सेस ऑफ वॉटर आहेत जसे विहिरी आहेत, ह्याच्या संवर्धनासाठी आपण कुठली ऍक्शन घेणार का?